नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. निवडणुकी फडात नेत्यांची एक दुसऱ्यावर चिखलफेक. ओमराजे निंबाळकर यांची सहनशीलता संपली, विरोधकांना त्याच भाषेत उत्तर. ओमराजे यांचा बाप काढणाऱ्या तानाजी सावंत यांच्यावर ओमराजे यांचा पलटवार. खेकडा मंत्री म्हणून नाव न घेता सावंत यांच्यावर प्रहार. जर्शी गायीच्या वासराला बाप असतो का? अशा लोकांनी माझ्या बापाबद्दल बोलू नये, ओमराजे यांचे जोरदार उत्तर. वडिलांची हत्या झाल्याबद्दल मी एकदाही विषय काढला नाही, विरोधक खाजवून अवदान काढत आहे.
आता मला तुम्हाला विचारायचंय, काल परवा खेकडा मंत्री भलतंच लागला बोलायला. आता मला तुम्हाला दोन तीन उदाहरणं द्यायचे. बॉयलर कोंबडीचं अंड माहिती आहे का हो तुम्हाला? माहिती आहे का? त्याला बाप असतंय का हो?
नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. माझ्या वडिलांची हत्या झाली याचा निवडणुकीच्या प्रचारात मी एकदाही विषय काढला नसताना विरोधक खाजवून अवदान काढीत आहे. माझा बाप काढणारे खेकडा मंत्री असा उल्लेख सावंत यांचे नाव न घेता ओमराजे निंबाळकर यांनी सावंत यांच्यावर जोरदार फटकेबाजी केली आहे. लोहारा तालुक्यातील कानेगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी मिरगव्हाण येथील वचनपूर्ती सोहळ्यात बोलताना ओमराजे यांचा बाप काढला होता. माझा बाप काढू नका, यापुढे कैलासवासी पवनराजे यांच्याबद्दल एक शब्द काढला तरी सहन करणार नसल्याचा इशारा दोन दिवसांपूर्वी परंडा तालुक्यातील कंडारी येथे बोलताना ओमराजे यांनी दिला होता. ओमराजे हे लोकसभा निवडणुकीत बाप बाप करीत हत्येचे राजकारण करीत आहे, असे पुन्हा डॉक्टर तानाजी सावंत यांनी महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारसभेत बोलताना ओमराजे निंबाळकर यांचा बाप काढल्याने ओमराजे यांची सहनशीलता संपल्यानं त्यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे नाव न घेता खेकडा मंत्री असा उल्लेख करून जर्शीच्या वासराला बाप नसतो असं म्हणत जोरदार प्रतिहल्ला केला आहे. पहा काय म्हणाले ओमराजे.
आता मला तुम्हाला विचारायचंय, काल परवा खेकडा मंत्री भलतंच लागला बोलायला. आता मला तुम्हाला दोन तीन उदाहरणं द्यायचे. बॉयलर कोंबडीचं अंड माहिती आहे का हो तुम्हाला? माहिती आहे का? त्याला बाप असतंय का हो? अरे विचारायला सांगा की.
तुमचं जरशा गायचं वासरू, त्याला बाप असतंय का हो? असते का? मग अशी बॉयलर कोंबडीची अंडी जरशा गायची वासरं जर मला माझ्या बापाबद्दल बोलत असतील तर बापानो तुम्ही कुणाच्या पोटी जन्म घेतलाय, मी कुणाच्या पोटी जन्म घेतलाय मला माहिती आहे. कृपा करून माझ्या वडिलांबद्दल बोलू नका ना. बरं, त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलाच्या हत्येचं राजकारण ओमराजे करतो. अरे राजेसाहेब जिवंत असते तर हा ओमराजे बघायला बी भेटला नसता ना. कशाला माझ्या माझं इंजिनिअरिंग करून माझ्या मी काम केलं असतं ना. मी आलो कुणामुळं? बरं, त्याच्या पुढचं माझं म्हणणं आहे की आजपर्यंतच्या भाषणात आत्ताच्या ह्या निवडणुकीत मी एकदा तरी काढला का हो विषय? मग काय ह्यांना खाजून अवधान यायला लागले? बरं, माझ्या वडिलाची हत्या झाली ही काय खोटी गोष्ट आहे का? कशामुळं झाली? बरं, त्याचा केसचा निकाल त्या ठिकाणी कारवाई चालू आहे त्या केसची. माझं असं म्हणणं आहे, काल देवेंद्र फडणवीस स्वतः स्वतः खेकडा मंत्री आहे, ह्या दोघांनी माझं जाहीर आव्हान आहे की हे राजेसाहेबाच्या हत्येचं प्रकरण शेवटच्या टप्प्यात आहे. तुम्ही गृहमंत्री आहेत, फास्ट ट्रॅक कोर्टाकडे तुम्ही त्या प्रकरण एक महिन्यात निकाल लावा म्हणा, तुमच्या हातात सगळी यंत्रणा आहे. का देत नाहीत? त्यांना माहिती आहे दोषी सापडणार आहे म्हणून. रोज तारखा वाढवून घेतल्या जातात, रोज काही ना काहीतरी कारण दिलं जातंय. आणि दोन हजार सहा पासून आज दोन हजार चोवीस उजाडलंय, फक्त प्रकरण वाढवायचं काम होतंय. आता सरकारी यंत्रणा तुमच्या बाबतीत आहे, तुमचं सरकार आहे, सगळं तुमच्या ताब्यात आहे, केंद्रातलं बी राज्यातलं बी. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यंत्रणा वापरून महिन्यात काय आहे तर दूध का दूध पाणी का पाणी करून टाका ना म्हणो, सिद्ध तर होऊन जाईल. पण कृपा करून मला डागण्या द्यायचं काम करू नका. दुसरं, तिसरंच लागलं भुकायला. आता तेरणा ट्रस्ट आताच मी तुम्हाला सांगितलं, एक एक सभासदाची डायरेक्टरची नावं कमी करून राणा पाटील मरुस्तोर सदस्य, अर्चना पाटील मरुस्तोर सदस्य, आजीवन सदस्य, मल्हार पाटील आजीवन सदस्य, डॉक्टर पाटील आजीवन अध्यक्ष. मला वाटतंय ही ट्रस्ट हाणायची प्रक्रिया नाही का? मग हाणली कोणी? ह्या ट्रस्टच्या बाबतीत कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांनी कोर्टात प्रकरण दाखल केलं होतं. राजेसाहेब वारल्याच्या नंतर तेराव्या दिवशी ती प्रकरण काढून टाकण्यात आलं. आणि त्या ट्रस्टबद्दल जर ही नालायक माणसं राजेसाहेबाबद्दल बोलत असतील तर ह्यांच्या करावी तेवढी बुद्धीची कीव कमी आहे. राजेसाहेबाबद्दल डीसीसी बँकेचा आरोप तुम्ही केला, नागपूर उच्च न्यायालयाचा निकाल ऐका, त्याच्यात राजेसाहेबांच्या बाबतीत क्लीन चिट दिले, स्पष्ट सांगितलंय की उस्मानाबाद डीसीसी बँकेचा ह्याच्यात कसल्याही प्रकारचा दोष नाही आणि हे सगळेच्या सगळे पैसे नागपूर डीसीसी बँकेनं परत कुणाला द्यावे?
मग ह्या निचाड माणसाला मला विचारायचंय की राजेसाहेबाच्या नावानं तुम्ही कशामुळे आज ते हयात नसताना बोलताय? आणि माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की काल जी काय तानाजी सावंत वकलेत त्याच्याबद्दल उद्याच्या येणाऱ्या निवडणूक व्हायच्या आधी राणा पाटलानं आणि तानाजी सावंत साहेबांनी दोघांनी बी जी काय वकावकी केली त्याच्याबद्दल मी जे आवाहन केलंय ह्याच्या बाबतीत जाहीर प्रेस घेऊन सांगावं आणि मग राजेसाहेबांवर आरोप करावे, हे माझं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना जाहीर आव्हान आहे, हे सुद्धा मी आज या ठिकाणी नमूद करतो. बांधवानो, ही झाली परिस्थिती.